सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत. स्मारकाच्या माध्यमातून नटसम्राट बालगंधर्वाच्या सांस्कृतिक ठशाचे जतन, जिल्हाधिकारी अशोक काकडे. सांगली दिनांक पंचवीस मौजे नागठाणे या नटसम्राट बालगंधर्व यांच्या जन्मगावी त्यांच्या स्मारकाच्या रूपातून एक चांगली वास्तू उभारली जात असून या माध्यमातून बालगंधर्वाच्या सांस्कृतिक ठशाचे व त्यांच्या स्मृतीचे जतन होण्यास मदत होईल असे प्रतिपादन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी आज केले. मौजे नागठाणे येथील नटसम्राट बालगंधर्व स्मारकाच्या कामास भेट देऊन पाहणी केल्यानंतर ते बोलत होते. यावेळी कडेगावचे उपविभागीय अधिकारी रणजित भोसले, पलूसच्या तहसीलदार दीप्ती रिठे, सरपंच अलका यादव, जिल्हा नियोजन अधिकारी अशोक पाटील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता क्रांतिकुमार मिरजकर, भिलवडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे आदी उपस्थित होते.
आज नागठाणे येथे बालगंधर्व यांच्या स्मारकाला मी आज भेट दिली. कामकाज पहिल्या टप्प्यातलं कामकाज जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे आणि साधारणतः आज छत्तीस लाखाचा निधी प्राप्त झाला तर त्याला वापरण्यायोग्य करता येईल. हा छत्तीस लाखाचा निधी लवकरात लवकर या कामासाठी मिळवून देण्याचा मी जिल्हाधिकारी या नात्याने प्रयत्न करत आहे. त्याचबरोबर टप्पा क्रमांक दोन मध्ये इथे आपल्या एक चांगलं सुसज्ज असं ऑडिटोरियम बांधायचं आहे की ज्याच्यामुळे इथे अनेक भागातल्या लोकांना आपले नाटक वेगवेगळे प्रयोग सादर करता येतील. त्याचबरोबर नामवंत नाट्यमंडळींना सुद्धा आपले प्रयोग बालगंधर्वांच्या स्मृतिप्रित्यर्थ नागठाणे गावामध्ये त्यांना सादर करता येतील. यासाठी एक नवीन आराखडा, अंदाजे आठ कोटीचा आराखडा हा तयार करण्यात आलेला आहे. तोही आम्ही तात्काळ शासनाकडे पाठवून तोही मंजुरीसाठी आम्ही प्रयत्नशील राहू. त्याचबरोबर नागेश्वर मंदिराचं तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामध्ये जे कामकाज झालेलं आहे, आज ग्रामस्थांनी अशी मागणी केली की हे हेमाडपंथी बांधकाम व्हावं, हे निस्सर पद्धतीने होऊ नये आणि यासाठी आम्ही मी त्या प्रस्तावाला गती देईन. धन्यवाद.
बालगंधर्व स्मारकाच्या कामाबद्दल समाधान व्यक्त करून जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले, काही व्यक्तींचे कार्य मैलाचा दगड ठरणारे असते. त्या काळी नटसम्राट बालगंधर्व यांनीही नाट्यक्षेत्रात नवी विचारधारा आणली, म्हणूनच नाट्यक्षेत्रात त्यांचे मोलाचे योगदान आहे. माझ्या सांगलीच्या जिल्हाधिकारी पदाच्या कार्यकालाच्या प्रारंभीच स्मारकाच्या पहिल्या टप्प्याचे काम पूर्णत्वास येत असल्याचे आत्मिक समाधान आहे असे ते म्हणाले. जिल्हाधिकारी पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर पहिली क्षेत्रभेट बालगंधर्व स्मारक नागठाणे येथे करण्याचा मनोदय होता. त्यानुसार पहिली भेट इथे होत असल्याचे सांगून जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले, स्मारकाच्या माध्यमातून नटसम्राट बालगंधर्व यांच्या जन्मगावी त्यांच्या कामाच्या स्मृती जपल्या जाणार आहेत. या गावाला भेट देऊन कार्यक्रमाद्वारे नटसम्राट बालगंधर्व यांना अभिवादन करावे अशा दर्जाचे काम या वास्तूचे व्हावे अशा सूचना जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी यावेळी दिल्या.
पहिल्या टप्प्यातील उर्वरित निधीसाठी पाठपुरावा करून मंजुरीप्राप्त कामे लवकरात लवकर पूर्ण करावीत. दुसऱ्या टप्प्यात आवश्यक उर्वरित कामाच्या मंजुरीसाठी माननीय पालकमंत्री व शासन स्तरावर पाठपुरावा करू अशी ग्वाही यांनी त्यावेळी दिली. महाराष्ट्र शासनाकडून नटसम्राट बालगंधर्व स्मारकास तीन कोटी सेहेचाळीस लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे पाच रुपये निधी मंजूर असून यामध्ये स्मारकाची मुख्य इमारत व पोहोच रस्ते या कामांचा समावेश आहे. स्मारकाच्या मुख्य इमारतीत तळमजला व पोटमाळ्यासह पहिला मजला असे एकूण एक हजार आठशे त्र्याहत्तर पॉईंट एकोणऐंशी चौरस मीटर काम असून यामध्ये प्रदर्शन सभागृह, म्युझियम, ग्रंथालय, तिकीट रूम, चारशे प्रेक्षक क्षमतेचे ऑडिटोरियम, स्टेज, ग्रीन रूम्स, प्रसाधनगृहे, प्रतीक्षागृह आदी कामांचा समावेश आहे. इमारतीचे आर सी सी काम, पूर्ण वीट बांधकाम, गिलावा, पत्रे, फरशी, प्लंबिंग ही कामे पूर्ण असून रंगकाम सुरू आहे. याबरोबरच फर्निचर, रेन वॉटर हार्वेस्टिंग, विद्युतीकरण, जोडरस्ता व गटर, कुंपण भिंत, acoustic, audio, video, stage light, C C T V, fire fighting system आदी कामांसह सात कोटी पंच्याण्णव लाख रुपये अंदाजपत्रकाचा आराखडा त्रुटीपूर्ततेसह प्रशासकीय मान्यतेसाठी फेरसादर करण्यात आला आहे. देशभरातील बातम्या पाहण्यासाठी तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.